हॅलो फ्रेंड्स, गुड आफ्टरनून. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असतान, मस्त असतान. तर मित्रांनो, एक वाजून गेलेला आहे. आज व्लॉगला सुरुवात करायला खूपच उशीर झाला, कारण की आठवणीतच नाही राहिलं आज, कारण की खूपच काम होतं मागं. रुटर हाणून घ्यायचं होतं मित्रांनो. हे शेतात आहे, आपलं शेत आहे त्या तिथपर्यंत, आणि रुटर हाणून घ्यायचं होतं. रुटर हाणून घेतलं आहे मित्रांनो. सकाळपासून खूपच काम होतं मागं, त्यामुळं व्लॉगला सुरुवात करायला आज खूपच उशीर झाला आहे. आणि म्हणलं आज सगळं लाईट बीट सगळं व्यवस्थित फिट करून ठेवावं. लाईट बीट फिट करायला चालू आहे मित्रांनो, सगळं व्यवस्थित. हे बघा, आपला इथं बोर आहे, इथं लाईट फिटिंग करायची. त्याच्या आधी आपल्याला टाकरूनला पेटी घेऊन जायचं, कारण की पेटी थोडी बिघडली, कारण की त्याचा ते मागचा जे नट असते फिट करायचा, ते स्क्रू स्क्रू मारून आणायचे त्याला, कारण की व्यवस्थित फिट होईल. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, ह्यात आपल्याला काय करायचं माहिती आहे का? ऊस लावायला चालू करायचा आता. उद्या जरा बेणं तोडायचं मित्रांनो. आजच बेणं तोडायचं होतं, पण काय झालं मित्रांनो, काही अडचणीमुळं आज बेणं तोडण्यात नाही आलं, त्यामुळं घरी राहिलो होतो. आज तुम्ही माझा कामाला बी नाही गेलो. पण मित्रांनो काय काय झालं माहिती आहे का, आज बेणं तोडायचं होतं, त्यामुळं कामाला नाही गेलो. खूपच अडचणी असतात मित्रांनो माणसाच्या मागं, तुम्हाला तर माहिती आहे शेती करणं म्हणजे सोपं काम नाही. चला मग हळूहळू बघूया, सगळं निवांत झाल्यावर. आता शेतात आलो तो पेटी न्यायला, नंतर ध्यानात आला यायला. आता आता आलोत ना शेतात, तर व्हिडिओला बी चालू करावा. आणि चला बघू काय होतंय पुढं आजच्या ब्लॉगमध्ये. बघत राहा तुम्ही पण शेवटपर्यंत, नक्की लाईक करा आणि कमेंट तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, परंपरा तर माहिती आहे तुम्हाला. बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओला, खूपच मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. चला भेटूया डायरेक्ट नेक्स्ट क्लिपमध्ये टाकूनला कुठे गेल्यावर. तर पहा मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आलोय टाकरूनला आता. आपल्यावर ते पेटी तर नाही आणली, कारण पेटीला आणायची गरज नव्हती. तिथंच आपल्याकडे पाणी बिणे होते सर्व. आता नट चाललेत मित्रांनो, नट दाखवतो तुम्हाला तिथे गेल्यावर, पेटी बिटी व्यवस्थित फिट करताना सर्व काय दाखवतो. पण त्याच्या आधी तुम्हाला म्हणलं होतं की इयरफोन बिघडलं, इयरफोन नीट केलं, दुरुस्त केलं, कारण की त्याचा आतमधलं थोडंसं प्रॉब्लेम आला होता, ते दुरुस्त केलं सर्व. आणि मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, इयरफोन दुरुस्त केलं ना, आपला मोबाईल पडला होता, तुम्हाला माहिती आहे, सगळं स्क्रीन फुटली होती, त्याचा वरला ग्लास टाकून घेतला. आणि हे मस्के साहेब आहे तिथं जगदंब मोबाईल शॉपीचे ओनर, तर ते ते बी त्यांचं बी यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, त्यांच्या बी यूट्यूब चॅनलवर पंधरा के सबस्क्रायबर आहेत, त्यांना बी तुम्ही सपोर्ट करा. काय आहे चॅनलचं नाव?
जगदंब नाही, टेक्निकल बॉय.
टेक्निकल बॉय नाव आहे त्यांच्या चॅनलचं, त्यांना जाऊन सपोर्ट करा, ते बी खूपच मेहनत करतात मित्रांनो. चला आता पुढं काय होतंय बघू, सर्व काही व्यवस्थित झालंय. पूर्ण व्हिडिओला नंतर शेवटपर्यंत बघत राहा. तर फायनली मित्रांनो,
फायनली फायनल करणे माणसं काय रे, एक मिनिट एक मिनिट काय नको
एक एक मिनिट एक मिनिट मित्रांनो, काय होतंय माहितीये का, त्याला लाज वाटते व्हिडिओ मध्ये यायची. ते बघा ते काय म्हणतंय, काय नको करू काय नको करू. आता इथं पूजा चालू आहे आणि ते म्हणतोय पूजाचा व्हिडिओ नाही काढायचा, मग कायचा काढायचा, नवीन मशीन आणली हे चालू आहे आणि उद्घाटन करायचं मित्रांनो, त्याचा व्हिडिओ नको काढ म्हणतोय, ते बास म्हणतोय.
बास बाबा. अरे बस ना, बस ना.
बघा आता तसं असतंय का सांगा मला तुम्ही. तर मित्रांनो आता व्हिडिओचा एंड इथंच करू. आता आवाज वाढीन मित्रांनो त्याचा, ते तुम्हाला नंतर बोलन मी, नंतर ट्रॅक्टर बंद केल्यावर.
तर मित्रांनो, आवाज बंद झाला ट्रॅक्टरचा. बंद केलाय ट्रॅक्टर त्याने. सांगायला सांगितलं होतं त्याला मी ट्रॅक्टर बंद कर म्हणून. इथं जवळ आणायचं होतं, कारण की इडिंग मारायची बघा त्याला, त्यामुळं नांगराला इडिंग मारायची एका जागा थोडंसं कटल्याहून झालंय, तर त्याला इडिंग मारायची.
नांगराला. थोडंफार ते <laughs> आळी सरकली.
आहे नाही. हे बघा, हे पोरग असतंय ह्या ट्रॅक्टरवर. तर चला, भेटूया नंतर. तर ब्लॉगचं एंड इथंच करतो मित्रांनो. जर व्हिडिओ चांगला जर वाटला असला तुम्हाला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीला किंवा तुमच्या मित्राला कोणाला बी हो, तुम्ही शेअर नक्की करा.
कमेंट नका करू. राहू दे.
नाही आम्हालाच परत शेअर करा म्हणजे आम्ही.
आम्हाला नका टाकू. हे बघा. चला, भेटूया डायरेक्ट उद्या मित्रांनो. व्लॉग खूपच मोठा होईल नाही तर.
हा.
बाय बाय, टेक केअर, जय हिंद.
हा नाही.